नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. आज मी औषधी वनस्पतीचे झाड लावणार आहे. चला तर लावूया आपण झाड.
हं, इकडे दाखव.
आपण लावणार आहोत panphuti वनस्पतीचे झाड. झाड लावण्यासाठी आपण एक कुंडी घेतलेली आहे. झाड लावण्यासाठी आपण मातीही घेतली आहे. चला तर आपण माती कुंडीत टाकून घेऊया.
हं, टाका.
चल.
नमस्कार मंडळी, दिदूने सर्वांचे स्वागत व्हिडिओच्या सुरुवातीला तर केलेच आहे. चला तर आज आपण बघूया आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये शार्वी व दिदू काय करणार आहेत.
सांगू सांगू
तर आज दिदू व शार्वी panphuti औषधी वनस्पतीचे झाड आपल्या घरातील कुंडीत लावत आहेत. तसेच कुंडीत झाड लावण्याची योग्य पद्धतही दिदू आपणाला सांगणार आहे.
मला टाकू दे ना पहिलं.
panphuti वनस्पतीचे पाने जरी जमिनीवरती पडली तरी त्याला नवीन कोंब येऊन नवीन रोप तयार होते. असेच आज दिदूही पानफुटीचे पान कुंडीत लावूनच त्याच्यापासून रोपं तयार करणार आहोत. या ब्लॉगमध्ये आपण फक्त कुंडीत रोप कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तसेच पुढील येणाऱ्या ब्लॉगमध्ये कुंडीत तयार झालेले रोप आपण मोठ्या कुंडीत लावणार.
आपण माती कुंडीत टाकून घेतली आहे. तर आपली कुंडीत माती टाकून झाली आहे. तर आपण पानफुटीचे पान कुंडीत लावणार आहोत.
चला तर
चला तर चला आता लावूया आता झाड. ह्याच्यावरती आपण माती टाकूया.
दिदूचे कुंडीत झाड लावण्याचे काम तर चालूच आहे, तसेच आपण panphuti औषधी वनस्पतीचे येणाऱ्या ब्लॉगमध्ये किती व कसे फायदे आहेत हेही सांगणार आहोत.
टाक पट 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 पट. हं, टाक.
तरी हा ब्लॉग व पुढील येणारा ब्लॉग नक्की पहा. पुढील येणारा ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पाहूया दिदू व शार्वी कसे रोप लावतायत.
हं, हं. हं.
तर हे झाड लावून आपले झालेले आहे. चला तर झाडांना घालूया पाणी. ही बघा पाणी आहे.
पूर्ण ओलं कर.
बाबा.
हम्म.
चला तर आपण झाडाला पाणी घालून झाले आहे. चला तर नंतर भेटूया आठ दिवसानंतर. झाड केवढे आले आहे पाहण्यासाठी.
हा, बाय बाय.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.